अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाने काहीही बोलण्याचा परवाना कुणाला मिळत नाही. ही अश्लीलता नाही तर काय आहे? आम्ही तुमच्या विरुद्धचे एफ आय आर रद्द का करावेत, असे खडेबोल सुनावत आज रणवीर अलाहाबादियाची म्हणजेच बिअर बायसेप्सची कान उघडणी झाली आणि ती सुद्धा थेट सर्वोच्च न्यायालयात. युट्यूब शो इंडियाज गॉट लेटेंटमध्ये केलेल्या वादग्रस्त वक्तव्याप्रकरणी पॉडकास्टर रणवीर अलाहाबादियावरती गुन्हा दाखल झालाय. त्याच्या विरुद्ध अनेक याचिका सुद्धा देशभरात ठिकठिकाणी दाखल झाल्या आहेत. या याचिकांविरोधात आता त्याने सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली असून आज या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयामध्ये पहिली सुनावणी पार पडली. पहिल्याच सुनावणीत सर्वोच्च न्यायालयाने रणवीरच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरून त्याला प्रश्न करत त्याला चांगलंच फटकारलंय. इंडियाज गॉट लेटेंट या युट्यूब शोमध्ये आक्षेपार्ह टिप्पणी केल्याबद्दल अनेक एफ I आरच्या संदर्भात पॉडकास्टर रणवीर अलाहाबादियाला सर्वोच्च न्यायालयाने मंगळवारी अटकेपासून अंतरिम संरक्षण दिल्याचं कळतंय. न्यायालयाने अलाहाबादियाच्या टिप्पण्यांचा निषेध करत असं म्हटलं की या व्यक्तीच्या मनात नक्कीच काहीतरी घाणेरडं आहे. तुझे शब्द पालकांना, बहिणींना लाज आणतील असेल, संपूर्ण समाजाला याची लाज वाटेल. खरं तर कान उघडणी झाली असली तरी त्या बरोबरीनेच अटकेपासूनही बिअर बायसेप्सला म्हणजेच रणवीरला दिलासा मिळालाय हा मुद्दाही तितकाच महत्त्वाचा ठरतो. असं असलं तरी न्यायमूर्ती सूर्यकांत आणि एन कोटीश्वर सिंह यांनी अलाहाबादियाचा पासपोर्ट ठाणे पोलीस स्टेशनमध्ये जमा करण्याचे निर्देश दिलेत. याशिवाय न्यायालयाच्या पूर्वपरवानगीशिवाय रणवीरला भारत सोडून बाहेर जाता येणार नाही असंही सांगण्यात आलेलं आहे. दरम्यान हे एकूण प्रकरण काय याचा सुद्धा आपण एक संक्षिप्त आढावा घेऊया. कॉमेडियन समय रैनाच्या इंडियाज गॉट लेटेंटच्या एका शोमधील भागात अलाहाबादियाने तुच्छ विनोद करत लोकांचं लक्ष वेधलं होतं. त्याच्या या आक्षेपार्ह टिप्पणीमुळे संताप निर्माण झाला होता. महाराष्ट्र व आसाममध्ये रणवीरसह समय रैना, अपूर्वा मखीजा, आशिष चंचलानी आणि अन्य एकावरती गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आला होता. हा शो खरं तर मर्यादित प्रेक्षकांसाठी होता, परंतु याच्या क्लिप सोशल मीडियावरती व्हायरल झाल्या आणि त्यानंतर समोर येणाऱ्या प्रतिक्रिया सुद्धा संतप्त झाल्या. टीका वाढत असतानाच अलाहाबादियाने तत्परतेने माफी मागत आपलं चुकलं, आपल्याला विनोदाची जाण नाही, आपण सर्व मर्यादा ओलांडल्या होत्या अशी कबुली दिली. मात्र त्यानंतरही रणवीरवर लोकांनी टीकेची झोड घेणं काही थांबवलं नाही. यानंतर समय रैनाने त्याच्या यूट्यूबवरून इंडियाज गॉट लेटेंटचे सर्व एपिसोड सुद्धा डिलीट केलेले आहेत. इतकंच नाही तर मागील काही दिवसांपासून ranveer allahbadia, समय रैना, अपूर्वा मखीजा या तिघांना सुद्धा जीवे मारण्याच्या धमक्या सुद्धा येत असल्याचं त्यांच्या सोशल मीडियावरील पोस्टमध्ये म्हटलेलं आहे. एकूणच या प्रकरणामध्ये सध्या तरी रणवीर अलाहाबादियाला दिलासा मिळालेला आहे. मात्र लोकांच्या मनामध्ये असलेल्या रागामुळे पुढे या प्रकरणात नेमकी काय पावलं उचलली जात आहेत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.